फुंडे हायस्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे तुकाराम हरी वाजेकर उच्च माध्यमिक विद्यालय फुंडे उरण येथे शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. वार्षिक स्नेहसंमेलनाअंतर्गत फूड स्टॉल, वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रम असा तिहेरी सोहळा साजरा करण्यात आला. सकाळ सत्रात सुरुवातीला इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी फूड स्टॉलचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध खाद्यपदार्थांची चव चाखायला मिळाली. चिकन भाकरी, कोळंबी भाकरी, सुकट भाकरी, बिर्याणी, वडापाव, भजी, मंचुरियन, मिसळपाव, भेळ, ब्रेड रोल, गुलाबजाम, ज्यूस, नाना विविध पदार्थांचा जणू मेळावाच भरला होता. त्यानंतर लगेचच वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे चेअरमन श्री कृष्णाजी कडू साहेब, प्रमुख पाहुणे श्री सुधीर घरत साहेब, जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, न्हावाशेवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संजीव धुमाळ, विद्यालयाचे प्राचार्य श्री MG Mhatre sir, पर्यवेक्षक श्री HG Mhatre sir, junior college विभाग प्रमुख श्री VK Kute, school committee सदस्य यामध्ये श्री यशवंत ठाकूर, श्री रमाकांत म्हात्रे, श्री सुरेश म्हात्रे, उमेश म्हात्रे, श्री दर्शन घरत, श्री केशव कडू, महिला पोलीस हवालदार सौ कनिष्का नाईक, शिक्षक पालक संघ व माता पालक संघाचे सदस्य या सर्वांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये विविध स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. त्यानंतर दुपार सत्रात दुपारी ठीक 2 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. इयत्ता 5वी ते 12वी अखेर सर्व विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण केलं. या दरम्यान शाळेचे माजी विद्यार्थी आणि पागोटे गावचे विद्यमान सरपंच श्री कुणाल पाटील यांनी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या एक से बढकर एक सांस्कृतिक कार्यक्रमाने सोहळ्याचा उत्साह अधिकच वाढला होता. वार्षिक स्नेहसंमेलनाचा हा कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आनंदात संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी प्रचंड मेहनत घेतली. महामुंबई चॅनलसह मिलिंद खारपाटील, फुंडे, उरण.